आणि मी सरळ म्हणलं होतं की मी चाललो पोलीस कंप्लेंट करायला किंवा ग्राहक मंचाकडे जाईन. तर म्हटलं RTOकडनं सर्टिफिकेशन आलं की ही गाडी आहे ओके, ठीक आहे, एक्सचेंज करताय ना, तुमच्याकडून डील आली, बरोबर. तिथं माझं डोकं सरकलं होतं पण ठीक आहे, कारण की खचायचं तर अजिबात नाही आहे, मिळून तर राहायचीच गाडी आपल्याला. 8-9 महिने 10 महिने वाटतं कसे काढले ना ते मला माहिती आहे. मी असा नाही आहे एकटा, भरपूर जणांचा प्रॉब्लेम असतो, पण बोलायला लागतं. I bet you, literally challenge you, जर माझी गाडी चालून बघायची आणि कोणी पण म्हणलं ना की गाडी ओके हेड, आता मला जर विचाराल कोणी की TVSची गाडी घ्यायची आहे, खड्ड्यात जा म्हणून, तर ती TVS गाडी नको घेऊ. मी बेन स्टोक्सच म्हणले, ठीक. Worst experience with the TVS. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तुम्हाला आत्ताच सांगतोय सर, पूर्ण व्हिडिओ बघा आधी, ठीक आहे. आपली TVSची स्टोरी आहे, राईट, पूर्ण बघा, समजून घ्या. TVSचे बाकीचे ब्लॉग जे आहेत तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, पण नक्की घडलं काय की बाबा कधीपासून आपल्याला ते खेळवतात आहे. ओके, चालू करूया डायरेक्ट, ठीक आहे. तर आपण आहे ना आषाढी एकादशी 2023 म्हणजे जून 28 समथिंगला आपण गाडी घेतली, 29 की 28ला गाडी घेतली. त्यानंतर 500 किलोमीटरवरतीच आहे ना मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हणलं की गाडीचा हँडल हलतोय, म्हणजे वायबल करतोय, वबल करतोय पूर्णपणे, ठीक आहे, पिकअप नाही घेते, त्यात पूर्ण काय म्हणतात टायर पण हलतोय मागचा. गेलो, ठीक आहे, पहिल्या सर्व्हिसिंग, अजून सर्व्हिसिंग नाही केलेली, ठीक आहे. तर तिथं गेल्यानंतर मला म्हणले की नाही नाही तुमचे हवेचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे हवा चेक करा आणि हवा म्हणजे का तेच चेक करायचं बसायचं का, सिम्पल गोष्ट ना, तेच चेक करत बसायचं का आपण 17 वेळा, नाही ना. मग ते झालं, घेतली त्यांनी गाडी, 2-3 दिवस ठेवली. 2-3 दिवस ठेवल्यानंतर पण आहे ना दिली मला परत सेम कंडिशन, ठीक आहे. पण हे असंच घडत गेलं घडत गेलं, ठीक आहे. नंतर त्यांनी चौथ्या का पाचव्या वेळेला आहे ना त्यांनी फोर्क चेंज केला, टी चेंज केला, बरंच अजून शॉक ऑब्झर्वर चेंज केले, टायर चेंज केले, तर ते मॅकविलसोबत म्हणजे टायर चेंज केले, तरीसुद्धा काहीही हे नाही, ठीक आहे. माणूस एक वेळा जाऊ शकतो, 2 वेळा जाऊ शकतो, 3 वेळा, 4, मॅक्सिमम 5, ठीक आहे, चला पुढं 6 वेळा जाऊ शकतो शोरूमला, बरोबर. अरे पण जर माणूस येतोय ना तुमच्याकडे, राईट ना, काहीतरी प्रॉब्लेम आहे, बरोबर. तुम्ही फक्त नुसतं, आणि हां ते तर 6 ते 7 दिवस पण एक म्हणजे 2-3 वेळा ठेवली होती गाडी, केलं काय पण यांनी नक्की. 1,17,000ची गोष्ट आहे ती, एवढी एवढी महाग गाडी आहे, म्हणजे लिटरली यार मरू दे, ठीक आहे. पुढे तुम्हाला फक्त स्टोरी सांगतो, ओके. तर ते झालं. त्यानंतर मग काहीतरी 12व्या का 13 वेळा आहे ना वाकडला मला त्यांचं म्हणजे हे झालं, त्यांचे AM TM त्या डिस्कशन झाल्यानंतर मग ते बोलले वाकडला जावा. वाकडला मी स्वतः आधी गेलो होतो, म्हटलं तुम्ही चेक करा गाडी व्यवस्थित आहे का, त्यांचीच ब्रांच होती साईबाबा ब्रांच. तिकडं चेक केली, ते बोलले गाडी व्यवस्थित नाही आहे, ठीक आहे म्हटले इकडंच ठेवा गाडी. तिकडं ठेवली, 4-5 वेळा तिकडं हे केलं, तिकडं पण त्यांनी फोर्क चेंज केला, टी चेंज केला, अरे पण तरीसुद्धा चेंज होत नाही आहे ना. चेन्नईवरनं काहीतरी माणूस आला होता, म्हणजे बोलवलं होतं आपण, बरोबर. त्यांना ट्विटर, इंस्टाग्राम सगळीकडं आपण त्यांना टॅग मारून हे करून ते करून काहीही उपयोग नव्हता. लिटरली मी त्यांना आहे ना शिव्या पण घातलेल्या आहेत, पण त्यांना शिव्या घालून काय उपयोग आहे, बरोबर ना. कर्मचारी आहेत ते, पण कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांसारखं राहावं, कर्मचाऱ्यांनी सरळ TVS कंपनीला बोलावं, नाहीतर तिथल्या जे ओनर आहे साईबाबाचा त्याला त्याच्याशी डिस्कस करावं, त्याशी डिस्कस करतच नाही. हा म्हणजे 22 23 मॅक्स, आता 23 वेळा लास्ट टाइम जे गेलतो ना ते 23 वेळा होतं. आणि 23व्या वेळा काय झालं ते सांगतो. बाकी तुम्हाला जर पूर्ण गाडीचं काय हिस्ट्री हे ते पूर्ण डिस्कशन ऐकायचं आहे किंवा बघायचं असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना पूर्ण लिंक्स टाकतो मी, 6 का 7 व्लॉग्स आहेत टोटल, फक्त आणि फक्त TVSवरती. ठीक आहे. तर मी म्हणलं होतं इंस्टाग्रामवरती लाईव्ह गेलो होतो मी आणि मी सरळ म्हणलं होतं की मी चाललो पोलीस कंप्लेंट करायला किंवा ग्राहक मंचाकडे जाईन. तर म्हटलं माझ्या डोक्यात काय चाललं होतं की पोलिसांकडे जायचं आणि पोलिसांना सांगायचं सरळ की असा असा विषय आहे, कंप्लेंट मला रजिस्टरच करायची आहे. तर गेलो तिथं, मला मग त्यांनी विचारलं बरेच प्रश्न, हे ते हे ते. मग त्यांना थोडंसं वाटलं की यार लयच हा बाबा वैतागलेला आहे, बस बाबा तू. त्यांनी लिटरली मला बसवलं, म्हणले सांग आता काय प्रॉब्लेम. त्यांना पूर्ण हिस्ट्री वगैरे सगळं सांगितलं मी. त्यानंतर त्यांनी फोन केला शोरूममध्ये. शोरूममध्ये फोन केल्यानंतर त्यांनी फक्त मग प्रश्न केला की तुम्ही जर म्हणताय गाडी ओके आहे, 6 ते 7 मिनिटाचं डिस्कशन झालं होतं, ते बरंच म्हणजे मोठं झालं होतं, मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतोय, ठीक आहे. तर त्या 6 ते 7 मिनिटाच्या डिस्कशनमध्ये त्या पोलीस म्हणजे सरांनी काय सांगितलं, म्हणले की बाबा त्या शोरूमच्या माणसाला, ओके, तर म्हणले की बाबा तू एक काम कर, ती गाडी घे आणि RTOला जा, RTOकडनं सर्टिफिकेशन आण की ही गाडी आहे ओके, बहुतेक तर त्यांची फाटली असणार आहे. तर तिथं फाटली असणार आहे. मग त्यानंतर ते म्हणले की पुढं काय डिस्कशन झालं आणि then बोलले की ओके सेटलमेंट करूयात. ठीक आहे, सेटलमेंट कशी, एक्सचेंज करून. ठीक आहे, पोलीस पण म्हणले की जा तू तिकडं, त्यांनी म्हणजे बोलवलं आहे. सो गेलो तिकडं, ते बोलले एक्सचेंजचा मॅटर आहे. ठीक आहे, एक्सचेंज करताय ना, तुमच्याकडून डील आली, बरोबर, गाडीत काय फॉल्ट नाही आहे. तुम्ही मला म्हणजे बऱ्याच वेळा म्हणले की गाडी ओके गाडी ओके, मग तुम्ही काय इथपर्यंत आले? पहिला प्रश्न माझा हा आहे, बरोबर. आले तर आले, एक्सचेंज करणं माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे, बरोबर. कोणत्याही मिडल क्लास मुलासाठी ना बेस्ट आहे ना, का एक्सचेंज नवीन गाडी भेटते, द्या, सिम्पल गोष्ट आहे. हेच तर मी तुम्हाला आधी सांगतो, एक तर रिफिलेस द्या, रिफंड द्या, तर एक्सचेंज करा, what ever, काहीही करा पण द्या, एवढंच म्हणलं होतं ना. मी खुश झालो होतो लिटरली. त्यानंतर मी काय अपडेट नाही केली, ब्लॉग शूट नव्हता केला, म्हणून म्हटलं की तुम्हाला स्टोरी सांगावी. ओके, तर पुढे तर तिथे गेलो, त्यामध्ये ते बोलले की एक्सचेंज, ते शोरूममधलं माणसं बोलवली, एक माणूस बोलवला, ते बोलले की याचं व्हॅल्युएशन वगैरे काहीतरी काढा, तर काहीतरी एक शोरूमवरती हे करायचं ते करायचं.
तिथं माझं डोकं सरकलं होतं पण, ठीक आहे. कारण की हे जर मला म्हणत होते की 10,000 तुम्हाला 10-20 काय वॉटेवर जे गॅप असेल तो तुम्हाला भरावं लागेल. मी का भरू? 22 वेळा मी गेलो आहे, बरोबर ना? कोण गेलं आहे? मी गेलो आहे. कस्टमरचे तुम्ही हे झाले, मानसिक त्रास कोणाला झाला आहे? कस्टमरला झाला आहे. सिम्पल गोष्ट आहे ना, गाडी तुमची फॉल्टी आहे. गाडी लिटरली यार, काल श्रीकांत पण म्हणजे गाडी आम्ही गेलेलो ना, तर गाडी चालवत होता. म्हटलं अरे काय एवढी गाडी वाय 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 करते. म्हटलं अरे काय सांगू बाबा, झालंय आता काय काय करू. हे बघा, रिग्रेट नाही करत आहे की बाबा झालं ते गेलं, पण त्याच्यावरती सोल्युशन काढणं इम्पॉर्टंट आहे. पण लिटरली म्हणतो, नंतर त्यांचा AM phone उचलत नाही, TM phone उचलत नाही, रिस्पॉन्स बंद झाला होता लिटरली त्यांच्याकडनं अजूनसुद्धा. पण जर आता एक्सचेंजमध्ये मला अजून त्यांचा फोन नाही आलेला, मला एक दिवसात कळणार होते, अजून नाही आलेला. आता लिटरली 3 का 3 दिवस झाले मे बी, it's okay. त्यांना म्हटलं परवा दिवशी फोन केला होता, तर ते बोलले की 2 दिवस वेळ द्या. आज दुसरा वेळ दिवस आहे, आता मलाच कॉल करावा लागतो. ते कधीच कॉल करत नाही, मलाच कॉल करतात, कारण की माझी गाडी फॉल्टी. आणि लिटरली मी सांगतो, मी गाडी ज्यावेळेस चालू करतो ना यार, शिव्या येतात लिटरली. पण करणार काय दुसरं ना, लढत राहायचं, खचायचं तर अजिबात नाही आहे. मिळून तर राहायचीच गाडी आपल्याला, गाडी रिफंड what ever replacement काहीतरी, पण ते पाहिजे आपल्याला. एवढं सगळं आहे. तुम्हीच सांगा आता की काय चुकतंय, कोणाचं चुकतंय. थांबा, एक्सचेंज सांगतो मला, नाही नाही थांबा थांबा थांबा, परत जाऊ. एक्सचेंजमध्ये मला म्हणले होते की 10,000 रुपये 20,000 रुपये मला what ever gap आहे तो भरावा लागेल, प्लस आपली गाडी EMIवरती आहे, 2 महिने राहिलेत अजून, ते पण तुम्हाला पे करायला लागते. यार मीच सगळं पे करायचं, हां मीच का सगळं पे करायचं? EMI पण ते पे करायचे, नंतर गॅप पण भरायचा. मग त्यांना म्हणलं जो काय तो EMI तो राहिला तो मी भरेल, what ever तो तुम्हाला क्लोज करून देईल त्या गाडीचं काय असेल ते, पण मला गाडी अख्खीच्या अख्खी नील पाहिजे म्हणलं. मग फायनान्स वगैरे म्हणलं खड्ड्यात गेला तो फायनान्स, मला गाडी नील पाहिजे अख्खी म्हणलं, नवीन जी गाडी ते तुम्ही ती. चुकलं काय याच्यामध्ये, दुसरं चुकलं काय ते सांगा ना. चुकलं तर काय नाही, मग तुम्ही द्या गाडी. दुसरा दिवस आहे आज, जसं की मी तुम्हाला सांगितलं दुसरा दिवस आहे आज, अजून त्यांचा कॉल नाही आलेला, पण संध्याकाळी डेफिनेटली मीच कॉल करणार आहे त्यांना आणि विचारणार की बाबा नक्की काय झालं पुढं, बरोबर ना. आपण पैसे नाही भरणार आहे मित्रांनो, कारण की आपली खूप बेकार झालेली आहे. 8-9 महिने 10 महिने वॉटर कसे काढले ना ते मला माहिती आहे. लिटरली त्यांच्या इथनं मी आहे ना गाडी सोडायला जायचो, कोण नव्हतं, गाडी सोडायला जायचो, गाडी सोडायचो. 3-4 वेळा मी स्वतः PMTने आलो आहे, आमच्या इथून इकडं 3.5-4 किलोमीटर मी चालत पण आलो आहे. त्यामुळे तो पूर्ण त्रास मी बेर नाही करू शकत. तुम्ही खड्डा जावा तिकडे यार. आणि ह्या ओनरला तुम्हाला नक्की भेटायचं आहे, what ever जे काय म्हणजे सोल्युशन होईल नाही होईल मला माहीत नाही, पण ओनरला मी नक्की भेटणार आहे किंवा नाही काय चाललं आहे नक्की. आणि जर तुम्ही सेटलमेंट करताच आहे ना, तो ओनरला पण इन्व्हॉल्व करा मध्ये.
मी असा नाही आहे एकटा, भरपूर जणांचा प्रॉब्लेम असतो, पण बोलायला लागतं आणि ते बोलूनच सॉर्ट होतं. कारण की मला ग्राहक मंचाकडे का नाही यायचं आहे, कारण की मला त्याचा हे नाही सापडत आहे, पत्ता कुठे, काय कसं आहे, प्रोसिजर काय ते सांगा हवं तर मी तिकडं पण जायला तयार आहे. कारण की आपल्याकडे सगळे प्रूफ्स आहेत की बाबा तुम्ही काय केलं आहे, त्यांच्याकडे काय प्रूफ्स आहेत. मला कुणाला नाही काय म्हणजे कमी किंवा बाबा तुम्ही काय केलंच नाही, केले मान्य आहे, केलं आहे, पण गाडी स्टील सॉर्ट नाही आहे, बरोबर ना. ज्यावेळेस आपण रेस करतो ना, टक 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 असा आवाज येतो, बेकार, त त त त त त. काय गाडी आहे हा. आणि खड्ड्या खुड्ड्यातनं मी लास्ट रील टाकले तर लोक म्हणाले रस्ता बघ कसा आहे, रस्ता कसा, तुम्ही गाडी चालवून, I bet you, literally challenge you, जर माझी गाडी चालून बघायची आणि कोणी पण म्हणलं ना की गाडी ओके, भाई मी गाडी सोडून दिली, चल मी गाडी वापरणार नंतर मग अशी अशी, पण ती गाडी नाहीच आहे ना, मला माहिती आहे ना. आणि लिटरली जे माझे मित्र आहेत त्यांनी कोणी गाडी चालवली आहे, बरेच श्रीकांत आहे, ओमकार आहे, अक्की आहे, बाकी सगळेच आहेत, बरोबर. त्यांना विचारा, ते त्यांना पण सांगतो मी की बाबा तुम्ही तुमचं फीडबॅक मांडा की गाडी कशी आहे काय आहे. असा सगळा घोटाळा आहे, पण खचायचं नाही म्हणजे नाही. हा करायचं आपल्याला, करायचं करायचं, करूनच राहायचं, आपण दाखवूनच द्यायचंय. TVS असो ना तो कोणताही मोठा काही असो, लिटरली सांगतो ट्विटरवरती पण मला त्यांच्याकडनं फक्त रिप्लाय काय यायचा माहिती आहे, keep patience, keep patience, keep patience. Otherwise त्यांचा फोन यायचा की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का, नाही म्हणायचो. तरी मी त्यांचे 1 तासानंतर करतो, 2 तासानंतर करतो. अरे काय तुमची हॅड लिटरली वा हेड काय धुमकून पण हे नाही. बरं असो, जाऊ द्या. माझ्याकडे माध्यम आहे, सगळ्यांकडे माध्यम आहे, ठीक आहे, सोशल मीडिया सगळ्यांकडे आहे. डेफिनेटली असे काय प्रॉब्लेम्स येत असतात, बरोबर ना, ते काय कसे सॉर्ट करायचे ना ते आपल्याला कळत नसतं. म्हणून मी ही माझा एक प्रयत्न आहे की बाबा सगळ्यांना कळावं की काय विषय असतो, कसा विषय असतो, कसे ते लोक खेळवतात, काय करतात, हे सगळं सगळ्यांपर्यंत गेलं पाहिजे यार. कारण की हा माझ्या एकट्याचा प्रॉब्लेम नाही आहे ना, बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम येतो. आपल्या ब्लॉगवरती येऊन कमेंट्स आल्या होत्या, मागचा जो TVSचा ब्लॉग टाकला होता ना, I guess मागचा का मागच्याचा, त्या ब्लॉगवर वरती आलं होतं ते कमेंट्स भरपूर, ठाणे नाशिक वरनं कमेंट्स आल्या होत्या आपल्या त्या ब्लॉगवरती की लिटरली त्यांची सर्व्हिस फालतू आहे, हे ते. यार तुम्ही सर्व्हिस बेस्ड इंडस्ट्री आहे तुमची, तुम्ही सर्व्हिस नीट दिली तर कस्टमर विश्वास ठेवेल ना. लिटरली आता मला जर विचाराल तुम्ही की TVSची गाडी घ्यायची आहे, खड्ड्यात जा म्हणेन, पण ती TVS गाडी नको घेऊ, पैसे तसेच ठेव, TVSची गाडी घेऊ नको. विश्वास काय सगळं उडालं आता. TVS नकोच, इच्छा नाही आहे TVS आता, फालतू वगैरे. पण काय माहिती चुकून कुठून गेलं TVS कडे, हा ते मरू दे, असो. हां बस एवढंच होतं, ही अख्खी स्टोरी होती. मग लिटरली त्या दिवशी मजा आलेली, पण म्हणलं खुश झालो होतो मी तेवढ्याच एका क्षणासाठी. बेन स्टोक्स असं मी बेन स्टोक्सच म्हणले, ठीक आहे. असं एवढे भरोसेवाले लोक असतात ना, त्यामुळं काहीही करू शकत नाही ह्या भरोसेवाल्या लोकांसाठी, किंवा त्यांच्याकडून काही अपेक्षा पण नाही ठेवू शकत. लिटरली TVS भरोसेवाले आहेत. Okay, that's it. एवढीच होती आपली ही स्टोरी, ठीक आहे. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करून सांगा की काय चुकते, कोणाचं चुकतंय, ठीक आहे. आणि हो, आपण जागो ग्राहकवाल्यांकडे सुद्धा आपण गेलो होतो, त्यांच्याकडे ते ग्रीव्हियन्स अपडेट पण केला होता ऑनलाईन, एका नंबरहून एकच करावा लागतो, बरोबर. तर त्यांना हे केलं होतं आपण, ते पण आपल्या ब्लॉगमध्ये आहे, ठीक आहे, कव्हर केलेलं आहे. म्हणजे मागच्या तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं तर त्यांना आपण केलं होतं ग्रीव्हियन्स झाला, ठीक आहे. त्यांच्याकडनं अपडेट नंतर येत नव्हती मला, नंतर मी स्वतः अपडेट घेतली, ठीक आहे. पण त्यांनी अपडेट होऊन केलं काय माहिती का, त्यांची एक शीट का काहीतरी असतं, ते ऑनलाईन दिसतं, ते सुद्धा मी सगळं टाकलेलं आहे, ओके. तर तिथं त्यांनी लिहिलं होतं की म्हणजे शोरूमवाले म्हणतात की गाडी ओके. अरे तुम्ही ग्राउंड लेवलला येऊन कामं करत जावा रे जरा, हां, हवेत नुसतं वळा नका मारत जाऊ, एकदम भरोसेवाले, ठीक आहे. असो, जाऊ द्या. हां, एवढंच होतं, एवढी अशी ही स्टोरी होती. Worst experience with the TVS. I never, म्हणजे मी कधीच कधीच परचेस नाही करणार TVS. चालू चालत आले फुकट जरी TVS नाही म्हणजे नाही, बाकी दुसरी कोणती गाडी घेईन. माझी खरं सांगतो, सुझुकी ॲक्सेस 12 वर्ष चालली, काही प्रॉब्लेम होता, एक नंबर. माझी यामाहा आहे, चुम्मा गाडी. यामाचा तर नादच नाही. यामा लिटरली सांगतो मी, म्हणजे मला कस्टमर म्हणजे सॉरी सर्व्हिस सेंटरला जाताच नाही आलं किंवा गेलोच नाही मी, आपल्या बाहेरूनच मी सर्व्हिसिंग वगैरे करून येतो. पण अजूनसुद्धा टकाटक गाडी चालते, no problem at all. Single पण एक डिफेक्ट पण नाही आहे त्या गाडीमध्ये. अशी ती यमाहा आपली यमुडी आहे. ओके, असो, that's it. एवढंच होतं. कमेंट नक्की करा, ठीक आहे, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. लाखाचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे, ओके. आणि आत्ता जी आपली ह्या 2 दिवसामध्ये समथिंग 3K+ subscriber, 3000 subscriber plus झालेले आहेत. Wow, that is amazing. ठीक आहे, thank you so much for your all love and support. तुम्ही असंच आपल्या एक मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करत राहा, हीच इच्छा, आणि धन्यवाद. ठीक आहे, चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. ठीक आहे, चला.